छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मुघलांचं राज्य यायला पाहिजे होतं, तर पेशवाई कशी आली, असा प्रश्न अनेकांना व्हॉट्सअपवरचे मेसेज बघून पडलेत. पण चला तुम्हाला खरा इतिहास सांगतो. शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळात पेशवेपद मोरेश्वर पिंगळे यांच्याकडे होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या वेळेस त्यांचा मुलगा निळकंठ पिंगळे हे पेशवे होते. त्यानंतर राजाराम महाराज आणि ताराबाई यांच्या कालखंडात रामचंद्रपंत अमात्य हे पेशवा होते. पुढे औरंगजेबाच्या कैदेतून जेव्हा शाहू महाराज सुटले तेव्हा त्यांचे पेशवे होते बाळाजी विश्वनाथ आणि त्यांच्या मृत्यूनंतर पुढचे पेशवा त्यांचेच पुत्र म्हणजेच महान सेनानी असे बाजीराव पेशवा झाले. त्यांनी मराठा साम्राज्य विस्तारात मोलाची भूमिका बजावली. बाजीरावांच्या मृत्यूनंतर शाहू महाराजांनी नानासाहेबांना पेशवा केले. 1749 ला छत्रपती शाहू महाराजांच्या मृत्यूनंतर नानासाहेब पेशव्यांनी मराठा साम्राज्याची सूत्रे साताऱ्याहून पुण्याला आणली आणि इथूनच पुढे पेशवाईची सुरुवात झाली असं म्हणता येईल. म्हणजे संभाजी महाराजांच्या मृत्यूच्या 60 वर्षानंतर पेशवाई आली. बाकी संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर पेशवाई आली असं म्हणणं म्हणजे राजाराम महाराजांच्या स्वराज्यातील योगदानाचे, छत्रपती ताराराणी यांच्या कर्तृत्वाचे, येसुबाईंचे 29 वर्ष कैदेत अन्याय सहन करण्याचे आणि संताजी धनाजी यांच्या पराक्रमाचा अपमान करण्यासारखे आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून खरी माहिती सर्वांपर्यंत पोहोचवा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी फॉलो करा aflatooon.